क्षेत्राचे परित्राते म्हणजेच सेवक यांचा विशेष सन्मान सोहळा आज इथे आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष आपल्या परिसराचे आमदार आदरणीय श्री चौधरी, आपल्या परिसरासाठी नवीनच लाभलेले आपले प्रांत, म्हणजे तसे प्रांत नवीन पण आपल्या परिसराची जुना संबंध त्यांचा आहे असे आदरणीय काकडे साहेब, मंचावरती उपस्थित रावेर तालुक्याचे गटविकास अधिकारी आदरणीय दीपाली कोतवाल मॅडम, तसेच यावल तालुक्याचे गटविकास अधिकारी आदरणीय मंजुश्री गायकवाड मॅडम, स्टेजवरती उपस्थित आपल्या सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय उल्हास काका चौधरी, तसेच रावेर तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर राजेंद्र पाटील साहेब, किसान आघाडी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष आदरणीय सोपान पाटील साहेब, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आदरणीय प्रल्हाद काका बोंडे, मंचावरती उपस्थित रावेर पीपल बँकेचे चेअरमन आदरणीय सोपान काका पाटील, आदरणीय डॉक्टर सुरेश पाटील सर, आदरणीय राजू दादा सवर्णे, आदरणीय अशोक शिंदे सर, आदरणीय योगीराज काका पाटील, रा रावेर तालुक्याचे राष्ट्रवादी अध्यक्ष आदरणीय किशोर काका पाटील, यावल पंचायत समितीचे माजी सभापती आदरणीय लीलाधर शेठ चौधरी, बाजार समितीचे माजी चेअरमन आदरणीय सुनील काका.